मुलांना डब्याला काय द्यायचं आहे, सकाळच्या घाईमध्ये काहीतरी पौष्टिक नाश्ता करायचा आहे, मग लहान मुलांसाठी असो, मध्यम वयाच्या माणसांसाठी असो किंवा अगदी ज्येष्ठ नागरिकांसाठी असो, आपल्याला कळतच नाही की रोज वेगवेगळं काय करायचं जेणेकरून मुलं ते अगदी आवडीने आणि आनंदाने खातील. आणि आपल्याला सकाळच्या घाईत करायचं तर पटकन होणारं पाहिजे असतं. आज एक अशीच रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे जी पौष्टिक आहे, सकाळच्या घाईत पटकन होणारी आहे, डब्याला देता येतं, सकाळच्या नाश्त्याला करता येतं. शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करणार आहोत सकाळचा नाश्ता, मुलांचा डबा किंवा कुणाला पण असं पटकन करता येईल असं पौष्टिक असं जाळीदार हिरव्या मुगाचं म्हणजे मोड आलेल्या मुगाचं धिरडं, जे अगदी मोड आलेले मूग असतील तुमच्याकडे, खोबरं असेल तर पटकन तयार होतं. आणि त्याच्यासोबत आपण मस्त कढीपत्त्याची चटणी पण करणार आहोत. म्हणजे अशी चटणी जी पटकन होते, एका दिवसामध्ये संपवावी लागते, पण इतकी चव भारी असते ना ही तुम्ही डोशासोबत खा, पराठ्यासोबत खा, एक नंबर लागते. रेसिपीला सुरुवात करू. पहिल्यांदा आपण करतोय मुगाचं धिरडं, त्यासाठीचं साहित्य बघूया. आपल्याला लागणार आहे 1.5 कप मोड आलेले हिरवे मूग, अर्धा कप तांदळाचं पीठ, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणीच्या पाकळ्या, पाव कप कोथिंबीर, चमचाभर जिरं, पाव चमचा हळद आणि मीठ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात मोड आलेले मूग, त्यामध्ये घालूयात तांदळाचं पीठ, कोथिंबीर, आल्याचा तुकडा, लसणीच्या पाकळ्या, हिरवी मिरची, जिरं, थोडीशी हळद लागेल. यामध्ये पाणी घालायचं, पाणी घालू आणि याला बारीक वाटून घेऊ. आणि आपलं हे मुगाचं मिश्रण बारीक झालं आहे. रंग बघा मस्त आलाय ना. आता हे तयार केलेलं मिश्रण एका बोलमध्ये काढूयात. मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घालते, याला या बोलमध्ये काढूया. याला मिक्स करून घेतलं आणि आपलं हे धिरड्याचं मिश्रण तयार झालं आहे. पण हे अजून खूप घट्ट वाटतंय, यामध्ये अजून पाणी घालूया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. हे मिश्रण आपल्याला खूप अगदी डोशाप्रमाणे घट्ट करायचं नाही किंवा एकदम पातळ पण करायचं नाही, असं मध्यम कन्सिस्टन्सीचं ठेवायचं. चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला मिक्स करायचं. तर आपलं मिश्रण तयार झालंय, लगेच धिरडी करायला घेऊ. आता धिरड्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय, त्याला लावायचे तेल. तेल आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं. तवा चांगला तापून द्यायचा, गॅस मोठा ठेवायचा आणि हे मिश्रण तव्यावर घालायचं.
आता गॅस मध्यम करायचा किंवा कमी करायचा आणि याच्या कडा सुकून द्यायच्या. आता बघा 15 सेकंदांनी हा सुकलाय. याच्या कडेने तेल सोडायचं, गॅस कमीच ठेवायचा आणि याला छान असं खरपूस शेकून घ्यायचं. तर हे बघा आता ह्याच्या कडा छान अशा तांबूस दिसायला लागल्यात. याला सोडून घ्यायचं. वा, मस्त आपलं हे मुगाचं धिरडं झालेलं आहे. याला उलटून घेऊया आणि या बाजूने पण थोडा वेळ शेकून घेऊ. दुसरी बाजू पण अर्धा एक मिनिट शेकली, धिरडं मस्त झालंय. काढून घेऊयात. असं जाळीवर काढायचं कोणताही पदार्थ, म्हणजे काय होतं याच्यातली वाफ खालच्या खाली निघून जाते आणि तो पदार्थ ओला होऊन मऊ पडत नाही. चला आता आपली धिरडी झालेली आहे. लगेच आपण कढीपत्त्याची अशी चटकदार चटणी कशी करायची ते बघूया. त्यासाठीचं साहित्य सांगते. चटणीसाठी आपण घेतलंय 1 कप ओलं खोबरं, 1 लहान कांदा, अर्धा कप कढीपत्त्याची पानं, 1 इंच आलं, 2-3 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ. फोडणीसाठी लागेल पाव चमचा मोहरी आणि थोडी लाल सुकी मिरची. चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊयात ओला नारळ, कांदा, कढीपत्ता, मिरची, आलं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूयात. यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि याला बारीक वाटून घेऊ. आणि हे घ्या, आपली ही मस्त अशी खोबरं आणि कढीपत्त्याची चटणी तयार झाली. रंगही छान आलाय आणि हे बघा अशी बारीक वाटली गेलेली आहे. कढीपत्त्याची चटणी तर वाटून घेतली, याची फोडणी करू. आता फोडणीसाठी कडल्यामध्ये चमचाभर तेल तापवलं, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, सुक्या मिरच्या घालू आणि हा तडका चटणीवर घालू आणि आपली ही चटणी तयार झाली. मस्त चुरचुरीत फोडणी बसली आणि आपली ही कढीपत्ता खोबऱ्याची चटणी तयार झाली. कोथिंबीर वगैरे घालून चटणी करून जर कंटाळा आला असेल तर ही कढीपत्त्याची फ्लेवर असलेली चटणी करा, खूप भारी लागते. म्हणजे खरं सांगते, तो फ्लेवर इतका छान उतरतो ना या चटणीमध्ये. आणि त्यासोबत आपण केलेली आहेत mod आलेल्या मुगाची धिरडी. बघा ना किती मस्त दिसतात. आणि ही चटणी फक्त या धिरड्यासोबतच नाही तर कशासोबत पण भारी लागते. तर तुम्हीसुद्धा ही पौष्टिक रेसिपी जरूर करा. काय करायचं आहे, मोड आलेले मूग आहेत, त्यात कांदा, बाकीचे मसाले बिसाले घालायचे, पेस्ट करायची आणि धिरडी करून घ्यायची. फक्त इथं सांगितलेल्या टिप्स वापरायच्या. तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर करा. काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.